नाही जगदाळे.
आणि गाव?
महाजनवाडी.
तालुका बीड.
तालुका जिल्हा बीड.
हे पुरस्कार 2000 शेतीनिष्ठ जो मिळाला तुम्हाला राज्य शासनाचा 2013 मध्ये कशासाठी मिळालेला आहे?
हा. 13 मध्ये. शेतीचा भरभराट करून दाखवली, सगळ्यांना माहिती झालं म्हणून त्यांनी आपल्याला पुरस्कार दिला.
दुग्ध व्यवसाय वगैरे वगैरे सगळं.
दुग्ध व्यवसायाचा पुरस्कार मिळाला होता.
बर, आता मला सांगा, तुमच्या पाठीमागे जी पवनचक्की जी आहे त्या पवनचक्कीमुळे काय काय त्रास आहे नेमका?
आता त्या पवनचक्कीमुळे सगळ्यात माझं वाईट होणार की पाणी मिळणार नाही जनावरांना.
हा.
पाणी ती आर्थिंग त्यांनी 100-100 फुटाची खाली दिलेली आहे आणि जास्ताच्या तारा टाकलेल्या आहेत, तर ती पाणी आत्ताच आटलंय सर, पूर्ण पाणी आटलंय.
हा. बरं, मध्यंतरी मग जेव्हा चक्की उभारायची होती तेव्हा तुम्ही पोलीस तक्रार केली, तेव्हा काय झालं नेमकं?
हो, तक्रार केली. त्यावेळेस तक्रार केली, आम्ही म्हणलं इथं करू नका.
हा.
त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही उभी करणार नाही, पण प्लेटा टाकणार आहेत सौर ऊर्जेच्या.
हा. हा.
त्या 7 एकर मध्ये प्लेटा टाकणार आणि 4-5 दिवसात तर त्यांच्या गाड्या रात्र दिवस आल्या आणि ते सगळं उभं हे केलं, आणून टाकलं.
हा. मग तुम्ही पोलीस स्टेशन तक्रार केली नाही का?
मग आम्ही दिलतीन पोलीसला, ती म्हणले तुम्ही ह्या फांद्यात पडू नका.
हा. पोलीस म्हणजे पंचायत पडू नका.
हो.
आणि तुम्हाला काय पोलीस स्टेशन 10-15 दिवस चक्रा मारावं लागलं म्हणजे?
मारा लावल्या. पुन्हा ते अर्ज दिला त्यांनी, अर्ज दिला ना त्या कुलकर्णीने की बाबा हे आम्हाला सतत त्रास देतात म्हणून.
हा. हा.
मग त्यांनी त्याची केस घेतली ना, गाड्या मागे गाड्या 100 12 आले असते ना आपल्याकडे.
100 नाही, पण पवनचक्की जी आहे ती मानवी वस्तीमध्ये नसते, तुमची तर रहदारी वगैरे, मग तेव्हा ते सांगितलं नाही तुम्ही त्यांना?
त्यांनी अगोदर आमच्याशी कॉन्टॅक्ट केला त्या डॉक्टर बरोबर की ही तर आम्ही प्लेटा उभ्या करणार आहे, की अशी उंच चक्की नाही, आम्ही ह्या 7 एकर मध्ये 250-3 हजार प्लेटा टाकणार आहेत आणि ते येऊन ही लाईट विद्युत हे करणार आहे.
हा. बर. हा. हा.
आणि ते अचानक त्यांनी मग 8 दिवसात ते सगळं जमा केलं तिथं. मग आम्ही अडवायला गेलो, ते आमच्यावर पोलीस केस केली आणि बी चालूच आहे.
पोलीस केस केली का तुमच्यावर?
हो, केली की पोलीस केस केली पोलीस.
आता मग शेतीनिष्ठ पुरस्कार राज्य स्तराचा पुरस्कार मिळाला आहे, तुम्ही लोकांना आदर्श म्हणून, आणि आता राहणं होईल काही पवनचक्की सुरू झाल्यावर?
नाही नाही, तर शक्यच नाही ना. मग आम्ही त्यांना तेच सांगितलं, आम्हाला जागा दाखवा, एवढी मोठी जी जनावर आहे 100-125 माझी, एवढी मोठी फॅमिली आहे, ही कुठं उचलून न्यायची हे सांगा.
हा.
तर त्याच्यात आपली ती पवन चक्की पडली गेवराईची, त्यावेळेस म्हणलं ती पडली, आता ही सुद्धा त्या दबगायला आलेली आहे, मग तुम्हाला काय वाटतं ती सांगा.
हा. हा. हा.
पुन्हा तिथून पुढे त्यांनी नाही बोललं आपल्याला, हे करून बोलविलंच नाही पुन्हा.
ठीक. कट करा.